नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. जरा आवाज माझा बदलला आहे, डोकं, सर्दी, नाक याच्यामुळे, पण मोदक खाणं थांबलं नाही पाहिजे म्हणून उकडीचे मोदक करण्याचा प्रोग्राम चालू होता. त्यासाठी आधी नारळ हा जीव तोडून तोडून सोलून वगैरे घेतलेला आहे आणि त्याचं पाण्याची चव काहीतरी वेगळीच लागत होती, काय माहीत नाही, त्याची चवच नव्हती का मला बरं वाटत नव्हतं म्हणून चव लागत नव्हती. आणि ते किसनीने खवणं वगैरे तर तसलं काय मला येत नाही म्हणून मी सरळ त्याला मिक्सरला लावून टाकला. गूळ इथे बारीक करून घेतलेला आहे मी. आणि सारण बनवण्यासाठी मी एवढे सगळे ड्रायफ्रूट्स घेतले ना, घरात होते नव्हते सगळे टाकले. म्हटलं सासूचं आज दिवाळच काढून टाकूया. आणि मग इथे सारण बनवण्यासाठी मी ते मिक्सरला लावलेलं जे खोबरं होतं ते तुपामध्ये टाकून घेतलं आणि मग गूळ टाकून त्याच्यामध्ये मी थोडासा रवासुद्धा टाकला, सगळे ड्रायफ्रूट्स बारीक करून टाकले आणि त्यात खसखससुद्धा मी अगदी भाजून वगैरे टाकली होती आणि पूर्ण तयार करून घेतलं. मग नंतर हे ह्याला काय म्हणतात हे पीठ बनवायला त्याला ते मला नाही माहिती. मी 3 वाटी पाणी घेतलं आणि 3 वाटीच पीठ घेतलं होतं आणि ते बनवून घेतलं. यूट्यूब बापा की जय म्हणत मी हे सगळं काम सुरू केलेलं आहे. आणि इथे काय आमच्या हलकटचा गोंधळ चाललाय ना, मला तेच कळत नव्हतं, कारण की मला हे जमत नाही. मी आयुष्यात पहिल्यांदा मोदक बनवत होती. जी गोष्ट ना खायला अगदी रुचकर असते ना, ती बनवायला खरंच खूप कठीण असते. जशी पुरणाची पोळीसुद्धा खायला अगदी बापरे इतकी मजा येते ना खायला ती, पण बनवताना नाके नऊ येतात. तसंच या मोदकाचं झालं होतं. पण मी हे सगळं 3 दिवस झाले मी यूट्यूबवरती प्रॅक्टिस करत होती, कसं बनवायचं काय बनवायचं. आणि पहिला जेव्हा मोदक बनला तेव्हा मला खूप आनंद वाटला आणि माझे मोदक बनवून तयार झालेले आहेत. बाय.